देशभरासह शहरातही स्वातंत्र्य दिनाच्या तयारीची लगबग मोठ्या उत्साहात आणि जोरदार सुरू आहे. स्वातंत्र्य दिनी शहीद जवानांना मोठ्या इमाने इतबारे सन्मानित करत त्यांचे स्मरण केले जाते. त्यांच्या कुटुंबियांना शासकीय कार्यक्रमांमध्ये बोलावून सन्मानित करण्यात येते. या पलीकडे जाऊन विपरीत परिस्थितीतील सत्य जाणून घेणे आवश्यक असते. एका माजी सैनिकाच्या विधवा पत्नीला 18 वर्षांपासून आपल्या न्याय व हक्कासाठी शासन दरबारी खेटा माराव्या लागत आहे. माजी सैनिकाच्या विधवा पत्नी यांनी रडून रडून माध्यमांद्वारे प्रशासनाला न्यायदानाची विनंती केली आहे. ही विनंती लवकरात लवकर मान्य झाली नाही तर या माजी सैनिकाच्या पत्नीने आमरण उपोषणास बसण्याचा व आमरण उपोषण यशस्वी न झाल्यास आत्मदहनाचा इशारा माध्यमांद्वारे सरकारला दिला आहे. बघूयात काय म्हणणे आहे या माजी सैनिकांच्या विधवा पत्नीचे.
मला जमीन मिळालेली आहे. माझे साहेब मिलिटरीमध्ये होते, देशाची त्यांनी 18 वर्ष सेवा केली म्हणून शासनाने त्यांना जमीन दिली. 97 पासून माझ्या मालकाचं 2007 मध्ये निधन झालं, त्यांना मृत्यू होऊन 18 वर्ष झाले. त्यामध्ये माझा मुलगाही वारला आणि मी शासनाच्या चकरा मारून मारून परेशान आहे साहेब. मला तुम्ही न्याय द्यावा. मी कलेक्टर साहेबाला आत्मदहनचा इशारा दिला मागच्या महिन्यात 19ला. आता परत 15 ऑगस्टला आमरण उपोषण करणार आहे आणि जर आमरण उपोषण करून काही फायदा नाही झाला तर मी स्वतःला आत्मदहन करणार आहे, कारण माझ्या मागे परिवार आहे. माझा नवरा वारला, मला 97 पासून झगडते साहेब. मी 24 वर्ष झाले, मला न्याय नाही दिला. माझ्या नवऱ्याने देशासाठी एवढी सेवा केली. कलेक्टर ऑफिसला चकरा मारते, वैजापूरला चकरा मारते, कोर्टाने निकाल माझ्या बाजूने देऊन मला ताबा नाही दिला. संदीपाना सानपकडे गेले, SDM RDC कडे, अरुण जराड साहेबाकडे गेले, सुनील सावंत तहसीलदार त्यांच्याकडे गेले, राहुल गायकवाड त्यांच्याकडे गेले, कलेक्टर साहेबाकडे चकरा मारून मारून परेशान आहे साहेब. मला तुम्ही न्याय द्या साहेब. तुम्ही पत्रकार लोक माझे माय बाप व्हा, मला न्याय द्या. मी 97 पासून झगडते साहेब. आज मला किती 24-25 वर्ष झाले मला न्याय नाही. हे कागद बघा साहेब, ओरिजिनल कागद आहे, कोर्टाची ऑर्डर आहे MIT ची. कलेक्टर साहेबाकडे मी 3 चक्रा मारल्या, कलेक्टर साहेबांनी काही नाही केलं साहेब. मला इथून तिथं बोललं वैजापूरला आणि तिथे या म्हणे, आणि तिथे गेले तर मला म्हणे तुम्हाला कोणी बोललं म्हणे.
कोण कोण टालमटोली करताय याच्यामध्ये, तुम्हाला काय वाटतं?
तहसीलदार, SDM, मंडळ
काय ते पैशाची मागणी वगैरे करता का ते?
पैशाची मागणी काही बोलतच नाही. ते आले की मग करतो म्हणतात. आता 1 वर्ष झालं कोर्टाने निकाल दिला 26 एप्रिलला, तरी त्यांनी मला काहीच फायदा नाही झाला तिथं. आणि त्या माणसाचं सातबाऱ्याला नाव सुद्धा नाही, त्या माणसाचा काही संबंध नाहीये. माझ्या नावावर शेती आहे, माझ्या नावावर सातबारे आहे, माझ्या नावावर फेर आहे, माझ्या मागे परिवार आहे. माझा मुलगा वारला, नवरा वारला, कुठं जावं? देशाची सेवा केलेल्या माणसाच्या बायकोनी, सैनिकाच्या पत्नीची एवढी हिंसा करतात, कशी जातील लोक मिलिटरीमध्ये सांगा ना मला साहेब.
मग या कलेक्टर साहेबांना काय विनंती करणार तुम्ही?
कलेक्टर साहेबांना एवढीच हात जोडून विनंती करते मी तुमच्या थ्रू पत्रकारा सुरू की साहेब मला काही करून 15 ऑगस्ट आत ताबा द्या, कारण शेतावर काही स्टे नाही, काही नाही. तो माणूस पैसे देतो, स्टे चालू ठेवतो, काहीच नाही शेतावर स्टे. तिथे मी कोर्टात गेले तर कोर्टाने सांगितलं की या कोर्टात केस चालत नाही, निकाल 26 एप्रिलला तुमच्या बाजूने लागला आणि तहसीलदार साहेब त्याच्याकडे लक्ष देत नाहीये, SDM लक्ष देत नाहीये, आम्ही काय करावं म्हणतात, असंच म्हणतात ते, आम्ही काय करावं.
तुमच्या परिवारात कोण कोण?